काय म्हणता शेतकरी मंडळी, ॲग्रोव्हिजन हे जे कृषी प्रदर्शन ॲग्री एक्झिबिशन नागपूर या ठिकाणी चालू आहे, पाहण्यासाठी आपण स्वतः नागपूर येथे आलेलो आहे आणि इथे येऊन शेतकरी बांधवांना नवीन वाणांची, नवीन व्हेरायटीची माहिती व्हावी यासाठी आपण हा व्हिडिओ शूट करून घेत आहे. आता इथं नवीन कापूस वाण त्या ठिकाणी आलेला आहे, जेणेकरून शेतकरी बांधव याचा वापर करून चांगलं उत्पादन आपलं करू शकता. तर हे कापूस वाण असेल किंवा मक्याचं वाण असेल, हे संपूर्ण माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, म्हणून चांगली माहिती आपल्याला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, शेतीमध्ये खास करून कापसामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात कापूस लागवड करतात, परंतु एक चांगलं दमदार उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला नवीन व्हेरायटी पाहिजे. तर आपली जी व्हेरायटी आहे बायोसीड कंपनीची, तर याच्यामध्ये काय वैशिष्ट्य आहे आणि उत्पादन किती येते?
तर हे आपलं नवीन वाहन आहे श्रीराम बा हे आपलं नवीन वाहन आहे श्रीराम बायोसीड जेनेटिक्सचं सहा हजार एक. तर हे वाहन आपण मागच्या वर्षी लॉन्च केलेलं आहे आणि स्पेशली पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे, आपण महाराष्ट्रच नाही तर एम पी, त्याच्यानंतर कर्नाटका, आंध्र प्रदेश सगळीचकडे आपण हे वाहन देतो आहे. महाराष्ट्रात आपण हे फोकस करत आहे श्रीराम बायोसीडचं सहा हजार एक वाहन. तर आता याचे काय गुणवैशिष्ट्य आहे ते आपण पाहू. तर सहा हजार एक वाहन जे आहे हे कुठल्याही परिस्थितीत येते, कशीही जमीन असो, कोणतंही अंतर असो, स या कोणत्याही परिस्थितीत येणारं हे वाहन आहे. उभाट वाढणारं वाहन आहे, त्याच्यामुळे हे कोणत्याही अंतरावर आपण याची लागवड करू शकतो. त्याच्यानंतर पानावर लव आहे, त्याच्यामुळे जे आहे रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव हा कमी असतो, त्याच्यामुळे जे आहे शेतकऱ्यांचा खर्च हा जो फवारणीचा खर्च आहे तो कमी होतो.
सर,
त्याच्यानंतर बोंड जे आहे एक समान आकाराचे बोंड आहे आणि चेन पद्धतीने आहे, खालून वरपर्यंत एक समान आकाराचे बोंड आहे, पाच पाकळ्याचे बोंड आहे, जे वेचायलाही सोपी आहेत.
आणि एकरी उत्पादन किती आहे समजा ॲव्हरेजली पाहिलं तर?
एकरी ॲव्हरेज उत्पन्न जे आहे बारा ते चौदा क्विंटल शेतकऱ्यांना मागच्या वर्षी घेतलेलं आहे, पण जास्त जर याला चांगल्या पद्धतीनं मॅनेज केलं तर हे सोळा सतरा क्विंटलही उत्पन्न जे आहे हे देऊ शकते.
घेतलेलं आहे का? हां. शेतकरी म्हणून एक चांगली व्हेरायटी आपल्याला कापसामध्ये मिळाली तर खरंच चांगलं उत्पन्न शेतकऱ्यांचं वाढते. तर आपण कापूसची व्हेरायटी आपण पाहिली, आता मक्याची व्हेरायटी आणि लागवड कशी करावी आपण याची माहिती घेणार आहोत.
आता हे आपलं मक्याचं नवीन वाहन आहे बायोसीड सत्त्याण्णव नव्याण्णव. हे वाहन जे आहे खरीप आणि रब्बी दोन्ही हंगामात त्याची लागवड आपण करू शकतो. आपण याचं पाहू शकतो कणस जे आहे टोकापर्यंत भरलेले आहे, एक समान आकाराचे कणस आहेत आणि रब्बीत जे आहे जास्तीत जास्त उत्पादन देण्याची क्षमता जी आहे हे आपल्या या वाहनात आहे. त्यानंतर आपलं दुसरं वाहन आहे ते म्हणजे बायोसीडचं सत्त्याण्णव नव्याण्णव. हे सुद्धा खरीप आणि रब्बी हंगामात लागवड करू शकतो. हे कुठल्याही प्रकारच्या मातीत कुठल्याही प्रकारच्या परिस्थितीत येणारं आपलं वाहन आहे. याचेही कणस जे आहे हे एक समान आकाराचे आहे, मोठे सिलेंडर सारखे कणस आहे आणि कलरही चांगला आहे, जेणेकरून बाजारभाव शेतकऱ्याला चांगला मिळतो.
तर कॉटन आणि मक्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे पालेभाज्या पण आहे. तर पालेभाज्यामध्ये जे आहे आपलं टोमॅटो येते चौदा बत्तीस नावानं, त्याच्यानंतर हिरवं वांग येते सन्नी नावाने, त्याच्यानंतर आपल्या विदर्भात सगळ्यात जास्त हिरव्या वांग्याची जी आहे मागणी असते, बरोबर आहे. तर आपल्या कंपनीचा राधिका म्हणून एक हिरवं वांग येते ज्याची शेतकरी आवडीनं लागवडही करतात आणि चांगलं उत्पन्नही घेतात. त्यानंतर हिरव्या मिरचीमध्ये आपली दामिनी नावाची मिरची येते. आणि बाकी टरबुजाचा आता सीझन येत आहे, तर टरबुजाचा जर आपण विचार केला तर शुगर बॉल आणि बायोसीड एकशे एकोणचाळीस असे दोन वाहन जे आहेत आपल्या टरबुजामध्ये पण आहेत.
हम्म. ठीक आहे.
या व्यतिरिक्त आपलं लवकर अर्ली येणार, आजकाल शेतकऱ्यांना लवकर येणारं वाहन पाहिजे, तर आपलं स्वाद जे आहे हा सांबार येते जो की तीस दिवसात कापणी लिहून जाते, अर्ली आहे आणि तीस दिवसात भर हमखास आणि भरघोस उत्पन्न शेतकऱ्यांना जे आहे देऊन जाते.
सांबार कोथिंबीर. हां. हम्म. बाबा. शेतकरी बंधूंनो, जर चांगले वाण, चांगली व्हेरायटी शेतकरी बांधवांना मिळाली तर उत्पादन चांगले येतेच, ज्याने आपला खर्चही कमी होतो. आणि अशा पद्धतीनं सगळ्याच प्रकारची जे व्हरायटी आहे ते आपण पाहिलेली आहे.
या व्यतिरिक्त.
आता र- शेतकरी बांधव रब्बी हंगामात जे गव्हाची लागवड करतात तर गव्हाची सुद्धा व्हेरायटी दोन हजार पाच ही व्हेरायटी गव्हाची त्या ठिकाणी इथं आहे. शेतकरी म्हणून अशा पद्धतीनं आपण नवीन व्हेरायटी असेल, बियाणं असेल याची माहिती या एक्झिबिशनमध्ये पाहिली. आपल्या शेतीपासून, घरापासून किचनपर्यंत जेवढीही वस्तू आपल्याला लागतात, आपले कटर असेल, ते संपूर्ण माहिती आपण या एक्झिबिशनमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून आपण या एक्झिबिशनमध्ये अवश्य भेट द्या आणि आपलं शेतीचं ज्ञान कसं वाढेल या यावर आपल्याला प्रामुख्यानं प्रयत्न करायचा आहे. तर या कृषी या ॲग्रोविजन कृषी प्रदर्शनमध्ये आपण या व्हिडिओमध्ये थांबणार आहे. आपण परत भेटूया नवीन भागमध्ये. धन्यवाद.